Hello Sakhi, आज आपण पाहणार आहोत तांब्या पितळाची भांडी झटपट कशी क्लीन करता येतील, तेही अगदी 2 ते 3 मिनिटाच्या आत. ना यासाठी आपल्याला जास्त साहित्याची गरज लागत नाही, त्यासाठी आपण फक्त 2 घटकांपासून हे जादुई पाणी तयार करणार आहोत. तर यासाठी आपल्याला ना लिंबू, पितांबरी ना चिंचेचा वापर करता न घासताही आपण भांडी सहजरित्या आपण खूपच 2 ते 3 मिनिटांच्या आत आपण ही क्लीन करू शकतो. चला तर मग बघूया ही कशी क्लीन करता येते. हे बघा, हा मी तांब्याचा ग्लास घेतलेला आहे, तो आपण या पाण्यामध्ये डीप करणार आहोत आणि तुम्ही पाहू शकतात, हे बघा, या पद्धतीने आपण याच्यामध्ये याला 2 ते 3 मिनिटांसाठी अशा या पद्धतीने क्लीन करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात, बघा याचा कलर कसा चेंज होत चाललेला आहे. तर सहजरित्या हे क्लीन होत आहे या पद्धतीने, बघा तुम्ही. तर हे पाणी आपण कसं तयार केलं तर या चला तर मग आपण हा पुढचा व्हिडिओ बघूया.
बंद कर 2 मिनिटं. 2 मिनिटं बंद.
तर याकरता मी बघा तांबा घेतलेला आहे, हे जुनी प्लेट आहे आणि तांब्या आहे. तर आपण याला क्लीन करण्यासाठी मी सायट्रिक ॲसिडचा वापर करणार आहे. त्यानंतर मी जाड मीठ वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक मीठही याच्यामध्ये वापरू शकता. तर याकरता मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे. हे घरचंच पाणी आहे, तर हे आपण हे पाणी एवढंच ओतायचं जेवढे आपले भांडे याच्यामध्ये छान असे बुडले जातील. तर या पद्धतीने मी याच्यात पाणी टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकून घेऊया आणि 2 ते 3 चम्मच आपण याच्यामध्ये जाड मीठ टाकून घेऊया. या पद्धतीने आपण हे मीठ टाकून हे छान असं याच्यामध्ये एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी तांब्याची भांडी असेल ती याच्यामध्ये 2 मिनिटांसाठी बुडवून ठेवायची आहे. तर या पद्धतीने बघा मी हे छान असं याच्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे.
कट कर 2 मिनिटं.
तर 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, हे बघा तांब्याचा कलर चेंज झालेला आहे. बघा या पद्धतीने तांब्याचा कलर चेंज झालेला आहे. तर या 2 मिनिटांनंतर आपण याच्यावर पाणी टाकल्यावर सहज हे तांब्याचे डाग असतील हे निघून जातात. हे बघा तुम्ही बघू शकता.
तर या पद्धतीने बघा हे क्लीन होत चाललेलं आहे, तेही न काही मेहनत करता. आपण याला घासायची गरज नाही आहे. जर तुम्हाला हवे असेल तर या पद्धतीत तुम्ही पाणी बघा या पद्धतीने ही चोळून घ्यायची भांडी, तर ही सहजरित्या हे तांबा आपला क्लीन होत आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही आतूनही याला व्यवस्थित, जर का तुम्हाला खूप वेळेस यामध्ये आपल्याला मधून साफ करता येत नाही तर पाणी टाकल्याने बघा हे बघा हे सहजरित्या हे साफ होत आहे. हे बघा आपल्या तांब्याचा कलर बघा तुम्ही पूर्वी कसा होता आणि आता कसं झालेला आहे, आणि तेही अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे विदाऊट कोणती मेहनत आपण हे केलेलं आहे.
चालवायचं.
तर यानंतर आपण या पद्धतीने बघा ही प्लेटही छान क्लीन झालेली आहे. तर आपण स्क्रबच्या साहाय्याने हळुवारपणे याच्या तांब्यावरून आपण हे पाणी चारी बाजूनी व्यवस्थित लावून घेऊया, जेणेकरून आपल्या तांब्यावर जेही डाग असतील ते सहजरित्या निघून जातील. तर या पद्धतीने ही बघा हे क्लीन झालेला आहे तांब्या. तर प्लेटलाही आपण हे बघा जे तेलाचे वगैरे डाग पडतात आपल्या याच्यावर तेही आपण या सहज साफ करून घ्यायचे. देवघरामध्ये ठेवल्यामुळे याच्यावर तेलाचे डाग पडतात. त्यानंतर आपण याला लिक्विड सोपच्या साहाय्याने हे छान असे क्लीन करून घ्यायचे आहे.
थोडं लांब घे ना.
तर याला छान असं साबणाने आपण हे बघा पाण्याखाली हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ते बघा किती छान पद्धतीने आणि झटपट ही भांडी आपली क्लीन झालेली आहे, ते पण कोणत्याही मेहनत न करता. ते बघा हे क्लीन झालेली आहे आपली भांडी, तुम्ही बघू शकता. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट्स नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.